विनायक राऊत यांनी कोणताही विकास न करता केवळ जनतेची फसवणूक करण्याचं काम केलं आहे. त्यामुळे आपल्या तालुक्याच्या, जिल्ह्याच्या विकासासाठी लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र स्वाभिमान पक्षाचे उमेदवार निलेश राणे यांना सावंतवाडी मतदारसंघातून भरघोस मते मिळवून देण्याचा निर्धार तालुकाध्यक्ष संजू परब यांनी सावंतवाडीत व्यक्त केला आहे. सावंतवाडी प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी संजू परब यांनी या मतदारसंघातून निलेश राणे यांना मोठे मताधिक्य मिळवून देण्याचा विश्वास व्यक्त केला आहे.
गाऱ्हाणं घातले की सन्माननीय निलेश राणे साहेब हे निवडून तर येणारच, पण ते लाखोच्या मताधिक्याने निवडून यावे अशा प्रकारचं गाऱ्हाणं घातलेलं आहे. आणि सन्माननीय सुधनजी बांदिवडेकर यांच्या नेतृत्वाखाली, यांच्या निरीक्षणाखाली आज आमचं काम तालुक्यात चांगल्या प्रकारे चालू आहे. निश्चितच सुधनजी बांदिवडेकर एवढं सहकार्य असल्यामुळे निश्चितच सर्वसामान्य कार्यकर्त्यांना एकत्र करून ते चालत आहे. त्याच्यामुळे आता आम्ही त्याप्रमाणे त्यांना यश देऊ.
सावंतवाडी तालुक्यावर सर्वात जास्त लक्ष लागून राहिलं आहे. अलीकडच्या निवडणुकीत ज्या प्रकारे या तालुक्यात यश मिळाले तसेच यश लोकसभा निवडणुकीत मिळवीत निलेश राणे यांना जास्तीत जास्त मतदान मिळवून विजयी करा असे आवाहन सुधन बांदिवडेकर यांनी केले आहे. विनायक राऊत यांनी विकास कामाचे गाजर दाखवून लोकांची फसवणूक केली आहे. त्यामुळे उच्च विद्याविभूषित निलेश राणे यांना जास्तीत जास्त मतदान देऊन विजयी करण्याचे आवाहन सुधन बांदिवडेकर यांनी केलं आहे.
गेल्या पाच वर्षापूर्वी या मतदारसंघातून जो शिवसेनेचा खासदार या ठिकाणी निवडून गेलेला आहे आणि त्यांनी जी काही लोकांना आश्वासनं वचने दिली होती त्या वचनाची कुठलीच पूर्तता झालेली नाही आणि त्यामुळे सध्या असलेल्या भाजप शिवसेनेच्या सरकारवर या जिल्ह्यातील लोक मतदार हे नाराज आहेत आणि त्यामुळे लोकांना या मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला आपल्या हक्काचा आवाज एक सुशिक्षित संस्कारी खासदार हवा आहे आणि तो सुशिक्षित संस्कारी खासदार निलेशजी राणेंच्या रूपानं या ठिकाणी आदरणीय नारायणरावजी राणे यांनी उमेदवार दिलेला आहे आणि त्यामुळे मताधिक्य हे प्रचंड असणार, यामध्ये कुठलीही शंका या ठिकाणी नाही. त्याचबरोबर स्वाभिमानचे सर्व कार्यकर्ते अहोरात्र या ठिकाणी मेहनत घेत आहेत. सावंतवाडी तालुक्यामध्ये आदरणीय संजू परब आणि त्यांचे सर्व सहकारी गेली पाच वर्ष मेहनतीनं काम करतायत आणि त्यामुळे सावंतवाडीमध्ये गेल्या पाच वर्षामध्ये ज्या वेगवेगळ्या लोकल निवडणुका झाल्या त्यामध्ये जिल्हा परिषद निवडणुका असून दे, पंचायत समितीच्या निवडणुका असू दे, ग्रामपंचायत निवडणुका असू दे वा नगरपालिकेच्या निवडणुका असू दे, या सर्व निवडणुकामध्ये स्वाभिमानला यश या ठिकाणी या स्वाभिमानच्या सावंतवाडी टीमने मिळवून दिलेलं आहे आणि त्यामुळे सावंतवाडी तालुक्यातून निलेशजींना प्रचंड मताधिक्य या ठिकाणी मिळणार आहे.
यावेळी पाटेकर देवस्थानकडे नारळ ठेवून कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी नगरसेवक सुधीर आडिवरेकर यांनीही विचार मांडले.
आमचे लाडके नेते माननीय निलेशजी राणे साहेब यांना सावंतवाडी शहरातून जास्तीत जास्त मतं मिळतीलच, कारण आमच्या साहेबांचं अ, चांगलं काम आहे, त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, ते चांगले शिक शिकलेले पण आहेत. आणि हा आमचा आताचा जो खासदार आहे तो अडाणी आहे आणि त्यांनी आपला अडाणीपणा सर्व अं, जे सिंधुदुर्ग लोकांनी पाहिला आहे, त्याच्यामुळे निश्चितच आमचे खासदार साहेब यावेळी पूर्णपणे बहुमताने एक एकतर्फी निवडणूक जिंकतील ते.
यावेळी राजू बेग, परिमल नाईक, उदय नाईक, दीपाली भालेकर, शहर अध्यक्ष मोहिनी मडगावकर, दिलीप भालेकर, केतन आजगावकर, प्रशांत साटेलकर, रेश्मा सावंत, साई राऊळ, सभापती पंकज पेडणेकर, उपसभापती संदीप नेमळेकर, महिला तालुकाध्यक्ष गीता परब, उत्तम पांढरे आदी उपस्थित होते. रामचंद्र कुडाळकर, Kokan Now, Sawantwadi.